Audio Jungle.
ध्वजारोहण होईल. या प्रसंगी येथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्व अधिकारी, कर्मचारी व नागरिक जागेवर उभे राहतील, तर गणवेशधारी पोलीस अधिकारी हे राष्ट्रध्वजास सॅल्यूट करतील.
राष्ट्रीय ध्वज का सलाम देंगे. राष्ट्रीय सलाम, सलामी.
माननीय पालकमंत्री महोदय दादा पाटील हे आता धवल रथावर स्वार होऊन परेड निरीक्षणासाठी जात आहेत. तर कवायत मैदानावर परेड संचलनासाठी उपस्थित सर्व पथकांची ओळख करून देण्यासाठी त्यांच्या समेत परेड कमांडर देखील उपस्थित आहे. या धवल रथाचे सारथी आहेत पोलीस हवालदार 1408 लतीफ सिकंदर तडमोड, निवडणूक पोलीस मोटर परिवहन विभाग. 1 मे 1960 हा महान महाराष्ट्राचा आहेत पुसई उस्मान शौकत अली शेख. यानंतर आहे जलद एक संस्कृती आहे, एक धर्म आहे. माझे प्रमुख पाहुणे तथा सन्मान्य पालकमंत्री हे आता पुन्हा मुख्य मंचाकडे येत आहेत.
संपन्न हुआ परेड मार्च करने का अनुमति.
सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या 65व्या स्थापना दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळ्यास उपस्थित आदरणीय स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, सन्माननीय लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, नागरिक, पत्रकार, कामगार, विद्यार्थी व सर्व नागरिकांना मी सर्वप्रथम महाराष्ट्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. 1 मे 1960 हा महाराष्ट्र राज्य स्थापनेचा दिन. याच दिवशी महाराष्ट्राचा मंगल कलश मिळाला आणि नव्या महाराष्ट्र राज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. आजच्या या मंगलदिनी मराठी भाषिकांचे राज्य स्थापन करण्यासाठी संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात बलिदान दिलेल्या 105 हुतात्म्यांना ही श्रद्धांजली अर्पण करतो. महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी आपले योगदान व बलिदान देणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात महान विभूतींना या प्रसंगी मी अभिवादन करतो. आज आपण कामगार दिनी साजरा करीत असून देशाला प्रगतीपथावर नेण्यामध्ये सर्वाधिक वाटा आहे तो कामगार बांधवाचा. त्यांचे मी अभिनंदन करून त्यांनाही कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. जिल्ह्यात विविध धर्माचे, पंथाचे, वंशाचे, जातीचे तसेच विविध प्रदेशाचे लोक बंधुभावाने, सलोख्याने, एकतेच्या भावनेने नांदत आहेत. आपण सर्वजण मिळून राष्ट्रीय ऐक्य अधिक मजबूत करूया. पुन्हा एकदा संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना अभिवादन करून आपल्याला महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. सन्माननीय परिणामी होणारा धोका कमी होतो. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत PSI Shri Prakash Balbhim Bansode आणि त्यांना सहाय्य करीत आहेत पोसई श्री संतोष हरिभाऊ येडे. करीत आहेत सपोनी श्री दिनेश श्रीकांत कुलकर्णी आणि त्यांना सहाय्य करीत आहेत पोसई विकास तानाजी घुगे. यानंतर गृहरक्षक दल होमगार्ड पुरुषांचं पथक निष्ठा व सेवा हे या दलाचं ब्रीद नेतृत्व करीत आहेत वरिष्ठ पलटण नायक श्री एकनाथ सोपान पवार आणि त्यांना सहाय्य करीत आहेत पलटण नायक श्री शिवराज भीमाशंकर बल्लोळी. यानंतर गृहरक्षक दल महिलांचं या पथकाचे नेतृत्व करीत आहेत कंपनी नायक श्रीमती संगीता देवीदास सिंगळे आणि त्यांना सहाय्य करीत आहेत पलटण नायक श्रीमती सुनीता बाळकृष्ण नायकवाडी. दुमदुमून टाकणारे हे वाद्यवृंद पथक, या पथकाचे नेतृत्व करीत आहेत सफो मधुकर माने, पोलीस हवालदार 700 अंकुश ठोसर, पोलीस हवालदार 1489 मधुकर माने. यामध्ये राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10, पोलीस आयुक्त सोलापूर आणि पोलीस अधीक्षक सोलापूर या वैशिष्ट्यपूर्ण पथक घातपाई कारवाई रोखण्यासाठी कारवाई दरम्यान अंमली पदार्थ वस्तूंचा शोध घेण्याचं काम करण्यात येते. या पथकाकडे अत्यंत उपयुक्त असे डॉग असून त्याचे नाव चेरी आहे. या पथकाकडे विशेष प्रवीण घेतलेले पोलीस अंमलदार तैनात. चालक पोशी 1209 रॅली यावेळेस हे घातपात विरोधी. यानंतर महारक्षक वाहन. महारक्षक वाहन नक्षलग्रस्त भागात व ज्या भूसुरुंग अथवा गोळीबाराचा काही एक परिणाम होत नाही. नक्षलवाद्यावर अतिरेकी हल्ल्याच्या वेळी या वाहनातील जवान चोखपणे उत्तर देऊ शकतात. यावर चालक आहेत पोशी 1889 कर. यानंतर वरुण वॉटर कॅनन. वरुण वॉटर कॅनन वाहनावर चालक आहेत पोशी 1878 धायगुडे.
यानंतर शेवटचं वाहन अग्निशामक दल सोलापूर हानी होण्यापासून बचाव करण्यासाठी हे अग्निशामक दल अत्यंत मोठं काम करतं. या वाहनावरचे चालक आणि फायरमन हे आपल्या जीवाची बाजी लावून नागरिकांची सेवा करतात. आजच्या या पोलीस मुख्यालय सोलापूर शहरच्या प्रांगणात आयोजित 1 मे महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतील आणि रिक्रेशन हॉल या ठिकाणी चहापानासाठी जातील.
कामगार दिनाच्या शुभेच्छा.
दादा नमस्कार.
चाललंय व्यवस्थित ना?
बस चाललाय, तो प्रचार चालूच आहे. म्हणलं या ठिकाणी आपण येऊन मग जायचं प्रचाराला.
मी पण नाही. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. हे महाराष्ट्र राज्य स्थापन व्हावं, हे मुंबई सहित व्हावं यासाठी खूप मोठा संघर्ष झाला. 105 हुतात्म्यांना आपल्या आयुष्याचं बलिदान द्यावं लागलं. आज 65 वर्ष पूर्ण झाली. महाराष्ट्र दिन म्हणून हा जो 1 मे आपण साजरा करतो, त्या 65व्या महाराष्ट्र दिनाच्या महाराष्ट्रातल्या आणि स्वाभाविकपणे मी सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातल्या नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. 1 मे आपण कामगार दिन पण साजरा करतो. कामगारांनी प्रचंड कष्ट केल्यामुळेच महाराष्ट्रातली आणि देशाची वेगवेगळ्या रस्त्यांची, वेगवेगळ्या ब्रिजेसची आणि वेगवेगळ्या वस्तूंची निर्मिती झाली. सर्व्हिस इंडस्ट्री म्हणून प्रसिद्ध झालेला भारत देश आता मॅन्युफॅक्चरिंग करणारा देश असे सुद्धा त्याची ख्याती जी व्हायला लागली, त्या कामगारांचं मोठं योगदान आहे. तर कामगार दिनाच्या सुद्धा सगळ्यांना शुभेच्छा.